पत्रकार सुधीर यादव यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारानं सन्मान. द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य आयोजित सन्मान सोहळ्यात तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी D S P news live चॅनलचे बारामती तालुका प्रतिनिधी सुधीर यादव यांना उत्कृष्ट पत्रकारिता हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. D S P news live चॅनलसाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समिती, मार्केट यार्ड, अहिल्यानगर इथं संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्यासाठी आयुक्त महानगरपालिका अहिल्यानगर यशवंत डांगे, मुख्य अग्निशामक अधिकारी अहिल्यानगर शंकर मिसाळ, प्रांताधिकारी अहिल्यानगर सुधीर पाटील, पोलीस निरीक्षक कोतवाली प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नगर तालुका पोलीस स्टेशन प्रल्हाद गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक महामार्ग पोलीस मदत केंद्र विराज गिर्रे, सहाय्यक उपनिरीक्षक रामदास ताठे, खरेदी विक्री संघ अहिल्यानगर तालुका इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.